देवगड तालुक्यातील कुणकेश्वर वरचीवाडी येथील आंबा बागायतदार नामदेव चंद्रकांत धुरी आणि राजाराम चंद्रकांत धुरी या दोन बंधूंनी आपल्या आंबा बागायतीतील हापूस आंब्याच्या पहिल्या दोन पेट्यांना सांगली येथील एम ए बी मार्केटला पाठवल्या आहेत. देवगड हापूसच्या एक डझनच्या एका पेटीला पंचवीसशे रुपये इतका दर मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. हवामानात वारंवार होणाऱ्या बदलांमुळे चांगल्या पद्धतीने आंबा पीक घेणं आज शेतकऱ्यांना कठीण होऊन बसलं आहे. कारण उत्पादनापेक्षा कीटकनाशकांच्या औषध फवारणीसाठी खर्च अधिक येतो आणि यामध्येच हापूस आंबा पीक घेणं व ते टिकवणं हे खूप कठीण होऊन बसलं आहे. अशातच देवगड तालुक्यातील कुणकेश्वर वरचीवाडी येथील नामदेव चंद्रकांत धुरी आणि राजाराम चंद्रकांत धुरी या दोन बंधूंनी आपल्या बागेतील हापूस आंब्याच्या कलमांना श्रावण महिन्यापासून मोहर येऊ लागला होता. हवामानाच्या बदलामुळे हा मोहर गळून देखील बराच वेळा पडला. मात्र आलेला मोहर टिकवण्यासाठी या दोन बंधूंनी खूप मोठ्या प्रमाणात धडपड केली आणि याला यशही आलं. त्यांनी आपल्या बागेतील मोहर टिकावा यासाठी नियोजनपूर्वक कीटकनाशकांची फवारणी करत आंबा पीक जपण्याचा प्रयत्न केला. यावर्षीच्या देवगड हापूसच्या हंगामातील देवगड हापूस आंब्याची पहिली पेटी नोव्हेंबर महिन्यातच पाठवण्याचा मान कुणकेश्वर येथील आंबा बागायतदार धुरी यांना मिळाला. यावर्षी त्यांनी एक डझनच्या देवगड हापूसच्या दोन पेट्या सांगली येथील एम ए बी यांच्या पेढीवर पाठवल्या आणि त्यातील एक डझनच्या पेटीला पंचवीसशे असे दोन हापूसच्या पेट्यांना पाच हजार रुपये दर मिळाला असल्याचं धुरी यांनी सांगितलं. दोन महिने अगोदरच देवगड हापूस दाखल झाल्यामुळे सांगली कृषी उत्पन्न बाजारपेठेत देवगड हापूसची मागणी वाढू लागली आहे.